अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 6 मेला आहे, तर गुरुचरित्र पारायण 30 एप्रिल ते 6 मे सर्वांनी अवश्य करावं, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. आज आपण जो विषय घेणार आहोत गुरुचरित्रामधला, की गुरुचरित्र पारायण करताना मग बूट असेल, चप्पल असेल, कोणती वापरायची, चामड्याची चालत नाही. परत गुरुचरित्र वाचन करताना नैवेद्य का दाखवायचा, आपण काय जेवण करायचं, खाण्यापिण्याचे काय नियम आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जे गुरुचरित्राचे जे नियम दिलेले आहेत ते प्रत्येक त्या काळामधले जे नियम होते, पण आता धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांकडे आता वेळ राहिलेला नाहीये, वेळच नाही लोकांकडे, आता खूप कामं झाले. मग ते नियम पाळणं शक्य आहे का, त्याच्याबद्दल आज पूर्ण चर्चा करूया आपण. की गुरुचरित्र पोथीमध्ये जे नियम असतात की खाण्यापिण्याचे नियम आहे की एक धान्य खायला पाहिजे, पण आपण महिला माता भगिनी असतील त्यांनी पण गुरुचरित्र पारायण अवश्य करा. दिंडोरी पोथी आहे ती तुम्ही वाचू शकता, मोठं गुरुचरित्र वाचायचं नाही. मुळामध्ये गुरुचरित्र पारायण हे करणं हे महाराजांच्या इच्छेनुसार असतं, आपल्या हातात काही नाही. खूप जण म्हणणार आम्ही करणार आम्ही करणार, मध्येच काही प्रॉब्लेम येणार, त्यांचं होणारच नाही. मग गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करतो, खाण्यापिण्याचे नियम जसे असेल तर आपण कांदा असेल, लसूण असेल, अद्रक असेल हे खायचं नाही. जे उग्र पदार्थ आहे, जे उष्णते पदार्थ आहे, जे काम वासना जास्त करतात ते पदार्थ खायचे नाही. कांदा लसूण मसाला असेल, आपण भाजीमध्ये ज्यामध्ये मसाला टाकतो ते पण खायचं नाहीये 7 दिवसामध्ये. मग आपण जो म्हणणार कोणाच्या हाताने खायचं, तर आपली पत्नी असेल, बहीण असेल, आई असेल, त्यांच्या हाताने तुम्ही खाऊ शकता. अपवाद असा आहे की कोणी जर बाहेर राहत असेल ते पैसे देऊन खाऊ शकता, कारण की पैसे देऊन खाल्लेलं आहे आपलंच असतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. एक धान्य फराळमध्ये किंवा एक धान्य जे आपण घेतो त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की आपण वरण भात भाजी असेल ते महाराजांना दाखवू शकता आणि ते प्रसाद तुम्ही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत भात आहे तर भात थोडा कमी खायचा. ब्रह्मचार्याचं 7 दिवस पालन करायचं, 7 दिवस ब्रह्मचार्याचं पालन करायचं म्हणजे काय, जे सेक्शुअल न करणं एवढंच आहे का, तसं नाही. 7 दिवसामध्ये आपले डोळे, आपले कान वाईट लोकांबद्दल बोलायचं नाही, वाईट ऐकायचं नाही, वाईट बघायचं नाही.
ह्या 7 दिवसामध्ये खूप लोक तुम्हाला टॉर्चर करतील, 7 दिवसामध्ये लोक तुम्हाला खूप बोलतील, 7 दिवसामध्ये लोक तुम्हाला खूप टोमणे मारतील, 7 दिवसामध्ये लोक तुमच्या खूप मागं लागतील. आपण 7 दिवसामध्ये संयमी राहायचं, मन शांत ठेवायचं, कोणावर पण राग काढायचा नाही, कारण की तुम्ही ज्यांच्यावर राग काढणार तर झालेली सेवा त्या व्यक्तीला भेटून जाते फ्रीमध्ये. म्हणून गुरुक्षेत्राचे जे हे एक्स्ट्रा जे नियम आहे म्हणजे असं आहे की आपण 7 दिवसामध्ये शांत राहायचं. मग 7 दिवसामध्ये चप्पल, खूप जण म्हणतात चामडे चप्पल घालत नाही, आजकाल खूप जण ऑफिस आहे सगळं आहे, तर तुम्ही बूट घालू शकता, प्लॅस्टिक असेल, आजकाल ओरिजिनल चामडा नाहीये, बूट असेल चप्पल असेल ते घालू शकता. पॅरागॉनची जी चप्पल आहे, मी तर 7 दिवसात पॅरागॉनची जी चप्पल आहे ती घालतो. साधं घालायचं 7 दिवसामध्ये. जेवणाचे खूप जण म्हणता मग पालेभाज्या चालता, पालेभाज्या खा, फळं खा, वांग जे खाऊ नका. जे पदार्थांचे त्रास होतो त्या पदार्थ खायचे नाही. खाणं जेवण आहे थोडं कमी करायचं, जेवण थोडं कमी करा आणि मन हे गुरुचरित्रामध्ये गुंतवा. खूप जण मला विचारता की दादा मग 7 दिवसामध्ये काय खायचं, खूप जणांचा प्रश्न तोच असतो, काय खायचं. तुम्ही जेवणाकडे न बघता तुम्ही वाचन कसं करायचं त्याच्यावर महत्व द्या. चहा जरी असेल, उन्हाळ्यामध्ये हीट जास्त आहे तर तुम्ही 7 दिवसामध्ये चहा थोडा कमी करू शकता किंवा बंद करू शकता. चहा ऐवजी तुम्ही दूध पिऊ शकता. कारण शरीरामधली हीट कमी करायची आहे. 7 दिवसामध्ये औदुंबराला जास्त प्रदक्षिणा मारायच्या. 7 दिवसामध्ये काळे कपडे घालू नका. 7 दिवसामध्ये तुम्ही असं वाईट काम कोणतंच करू नका, शांत राहा. या 7 दिवसामध्ये गुरुक्षेत्र पारायण जेव्हा आपण सुरू करतो, जेव्हा हे होतो, 7 दिवसामध्ये मन शांत ठेवा आणि 7 दिवसामध्ये कोणाचं बाहेरचं खायचं नाही. तुमचं मन होईल, कारण की भरपूर जण असतं, सवय असते बाहेर खायचं, कंट्रोल करा. कोणाच्या हाताचं खायचं नाही, कोणाचे डबे खायचे नाही, बाहेर पण 7 दिवस खायचे नाही. काय होतं त्यांनी केल्याने? कसं असतं, गुरुचरित्र हा ग्रंथ हा परम पावन ग्रंथ आहे, प्रभावी ग्रंथ आहे. आणि तसं जर तुम्ही वाचन करत असाल, जर तुम्ही नियम धरून जर वाचन केलं, बाहेरचं कोणाचं काही खाल्लं नाही, शाकाहारी राहिला, बाहेरचं कोणाचं काही खाल्लं नाही तुम्ही, तर तुमचं मन वाचनामध्ये असतं. खूप जण म्हणता मला वाचन करताना आळस येतो, कशामुळे येतो? बाहेरचं खाण्यामुळे. वाचन करताना संरक्षण जवळ ठेवा, पिवळ्या मोहरी असेल, महाराजांची रक्षा असेल, त्याची पोळी जवळ ठेवा. वाचन करताना मोठ्याने वाचन करायचं, मनातल्या मनात वाचन करायचं नाही, नुसते बोट फिरवायचे नाही.
तुम्ही पाणी पिऊ शकता. उन्हाळा आहे, वाचन करताना ग्लासमध्ये असेल, बॉटलमध्ये असेल, कशामध्ये असेल, पाणी भरून ठेवा, म्हणजे तुम्हाला डबल उठायची गरज नाही. एक दोन बॉटल भरून ठेवा, काही प्रॉब्लेम नाही, किंवा एक दोन तांबे भरून ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला वाटलं घसा कोरडा पडला, पाणी पिऊ शकता, पाणी पिऊ शकता. घसा कोरडा पडला, पाणी प्या. आणि वाचन करताना एका लयामध्ये, एका सुरामध्ये वाचन करायचं, नुसतं मनातल्या मनात वाचन करू नका. हळूहळू वाचन करा, जास्त स्पीडली वाचायचं नाही. आणि आपल्याला गुरुचरित्र वाचून कुठं जायचं नाहीये संपून कुठं. खूप जण नवीन आहे, त्यांच्या मनामध्ये भीती आहे, ती पहिले भीती दूर करा. माझ्याकडून होईल का, मी करेल का, माझं कसं होईल, माझं वाचन होईल का, सगळं होतं. महाराजांना म्हणायचं, महाराजांना नारळ ठेवायचं आणि म्हणायचं, महाराज माझ्याकडून तुम्ही करून घ्या. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मी आपण कोण नाही करणार आहे, शून्य आपण. आणि मी जे काही तुम्हाला सांगतोय, मी काही मोठा नाही, मी पण शून्य आहे. पण 2005 पासून आणि आमच्या घरी म्हणजे आजोबा पंजोबा हे कंटिन्यू गुरुचरित्र वाचत असल्यामुळे जे काही काही नियम माझ्या बघण्यामध्ये आले ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण की खूप जण म्हणतात, दादा आम्ही गुरुचरित्र पारायण करतो पण आम्हाला फळच नाही भेटलं. कशामुळे नाही भेटलं? नियम पाळून जर केलं तर तुम्हाला फळ भेटत असतं. सवळ्यामध्ये गुरुचरित्र वाचन करायचं असतं. तुम्ही म्हणणार आम्ही जीन्स पॅन्ट टी शर्ट घालून वाचन करतो, करू नका. स्पष्ट मत आहे माझं, जीन्स पॅन्ट टी शर्ट घालून वाचन करू नका. एक वेळ तुम्ही वाचन नाही केलं काही हरकत नाही, तुम्ही स्वामी चरित्र वाचा, गुरुचरित्र वाचू नका, स्वामी चरित्र वाचा. स्वामी चरित्राला काही नियम नाही. जर गुरुचरित्र वाचायचं असेल तर नियम पाळून, आणि माता भगिनी पण असेल तर हिंदू संस्कृतीनुसार साडी असेल, या सगळ्या गोष्टी करून तुम्ही वाचा, मग त्याचं तुम्हाला फळ भेटेल. परत आपण जेव्हा मन आपलं स्थिर ठेवायचं, मन घाबरायचं नाही, वाचन करताना थोडं स्पीडली वाचायचं, थोडं शांततेत वाचायचं, आपले शब्द आपल्या कानाला ऐकू यायला पाहिजे या पद्धतीने वाचायला पाहिजे. आणि गुरुचरित्र वाचन तुम्ही चालू केल्यानंतर घरामध्ये वादविवाद भांडणं होतील. तुम्ही मठामध्ये बसा, केंद्रात बसा, कुठेही बसा, तरी पण घरामध्ये वादविवाद भांडणं होतील. त्याचं कारण असं आहे की जी एनर्जी आहे, जी ऊर्जा आहे, जी सेवा आहे ती वाढत असते, त्याच्यामुळे होत असते. त्याच्यामुळे तुम्ही 7 दिवसामध्ये कोणाकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. गुरुक्षेत्राच्या 7 दिवसामध्ये मन स्थिर ठेवायचं. 7 दिवसामध्ये काहीही मन स्थिर करून कोणाला काहीही बोलायचं नाही. 7 दिवसामध्ये तुम्ही मौन व्रत धारण करायचं.
जे काही समोर असेल ते ऍक्सेप्ट करा, पुढे चला. एक प्रकारची एनर्जी, एक प्रकारची ऊर्जा मला ह्या 7 दिवसामध्ये भेटत असते. साक्षात दत्त महाराजांचे जे अनुभव आहे, गुरु सेवा कशी करायची, गुरूंची सेवा कशी करायची, शिष्य कसा असावा, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला या गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये आहे. महाराजांना फक्त तुमचे दृढ विश्वास आणि भक्ती एवढीच लागते, दुसरं काही नाही. एक भाकडगाय होती, महाराजांनी सांगितलं की दूध आणा, ते म्हणे नाही, भाकडगाय यांना कसं दूध येणार आहे. महाराजांनी सांगितलं आणा, बरोबर दूध आलं त्या गाईला. हे दत्त महाराजांचा विश्वास. जेव्हा औदुंबरला एक राजा होता, त्याच्या राजाच्या मुलाचे डोळे गेले होते, ते आले कोल्हापूर जवळच आले तिथं, महाराजांनी रक्षा असेल तरी त्यांचे डोळे आले. बिदरचा राजा होता, डोळे वापस आले, त्यांनी औदुंबरच्या आजूबाजूची जागा आहे ती महाराजांना दिली. महाराजांना म्हणण्यापेक्षा औदुंबरच्या त्या संस्थान त्यांना देऊन टाकले. कारण की अनुभव लोक कसं असतात, चमत्कार आहे तिथे नमस्कार आहे. पण महाराजांचं असं आहे की तुम्ही जर मनापासून सेवा केली, तुम्ही गाणगापूर जा, गाणगापूर, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाचीवाडी, गिरनार, कारंजालाड, महाराजांचे अनुभव आहेत. दत्त महाराज अजून पण आहेत. तुम्ही जर मनापासून हाक मारली तर महाराज येत असता. म्हणून ह्या 7 दिवसामध्ये मन स्थिर ठेवा, जास्तीत जास्त चिंतन करा, दिवसभरात केलेलं वाचन, दिवसभर मनन करा, काय वाचलं आपण, काय वाचलं हे आपल्याला समजलं पाहिजे. नुसतं बोट फिरवायचे नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.